हॅलो अडक्ष साहेब बोला काय करा सगळ्या तुमचे भोकरदन सिल्लोड जालना संभाजीनगर जळगाव बुलढाणा देवगाव राजा देवळगाव राजा सिंदखेड राजा तसेच इकडे अकोला अमरावती वर्धा नागपूर वाशिम लोणार सगळ्या शेतकऱ्याला उद्याचे जावं सत्तावीस ला जरा सतर्क करा म्हणून सांगा बरं बरं दोन दिवस शेतात काय करा वातावरण झालं की शेतात थांबू नका कारण विजेचा खूप पाऊस पडणार आहे विजेचा पाणी सगळ इतका पाऊस पडणार आहे म्हणजे उद्या जे उद्या आणि परवा उद्या सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस विजेचा पाण्याचा आणि गारांचा संभाव्य धोका असू शकतो बरोबर आहे नाही नाही असू शकतो नाही येणारच ना आहे कन्फर्म कन्फर्म आहे का आणि तुम्हाला सांगतो मग भाग कोणता कोणता समजतो त्याच्यामध्ये जालना जिल्हा संपूर्ण बरोबर आहे संभाजीनगर अर्धा त्याच्यानंतर सिल्लोड आहे तुमचं पुन्हा त्याच्यानंतर भोकरदन आहेत जळगाव आहेत जळगावमध्ये टोटल तिकड संपूर्ण भागच आहे त्याच्यानंतर शिंदखेड राजे आहेत म्हणजे आजूबाजूचे मावरा म्हणजे सगळेच तुमच्या इकडले सगळे खाली इकडे जसं पा। पा। ना इथून तुमच्यापासून मध्ये इकडं खाली नागपूरपर्यंत हा सगळीकडेच पाऊस पडणार आहे वारप पाऊस विजा गारा गारा बर चालेल सवि सत्र तीन दिवस करा म्हणा शेतात जे असतं थांबू नका झाडाखाली थांबू नका विजेपासून विजेपासून स्वतःचं संरक्षण करा जनावरांची विशेष काळजी घ्या जनावर या दो, दोन चार दिवस घरीच बांधा बरोबर बरोबर बर। हो चालू तातडीचा मेसेज द्या तुम्ही कारण की ना लोक वाचते लगेच धन्यवाद साहेब हो ओके